मावळ वन परिक्षेत्रात वन्यजीवांसाठी पाणवठे कृत्रिम तयार करण्यात आले असून त्यामुळे पाण्याची सोय करण्यात आली आहे. वनक्षेत्रात वन्य प्राण्यांना होणारा उन्हाचा तडाखा वाढला असून बाष्पीभवनाचा फटका त्यामुळे पाणवठे आटून गेलेत. तर पक्ष्यांसाठी वाढत्या उन्हाळ्यात वनक्षेत्रातील पाणतळ्यात पाण्याची साठवणूक करून पाण्याची सोय करण्यात आली आहे. एकवीस पाणवठे तयार करण्यात आले असून त्यापैकी अठरा पाणवठ्यांमध्ये पाणी टाकण्यात आले, तर काही पाणवठ्यात नैसर्गिक पाण्याचा झरा सुरू आहे. मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संपत्ती आहे. जंगलाचे क्षेत्र मोठे असल्याने या भागात सर्व प्रकारचे वन्य प्राणी आढळून येतात. सध्या उन्हाळा वाढत आहे. बहुतांश नैसर्गिक पाणवठ्यांमधील पाणी आटले आहे, तर काही पाणवठे कोरडे पडल्याने जंगली प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळेनासे झाले आहे. प्राण्यांना मुबलक पाणी आणि अन्न मिळाले नाही तर ते त्याच्या शोधात मानवी वस्तीत येतात. तिथे आल्यानंतर मानव आणि वन्य प्राणी यांचा संघर्ष निर्माण होताच मानव किंवा वन्य प्राणी दोघांच्या जीवाला धोका निर्माण होतो. तसेच वन्य प्राणी आणि मानव असा संघर्ष देखील होतो. मावळातील वनपरिक्षेत्रात वन विभागाकडून वन्य प्राण्यांसाठी नैसर्गिक टाक्यांमध्ये पाणी सोडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. रिकाम्या टाक्यांमध्ये पाणी आल्याने नैसर्गिक अधिवासात राहणाऱ्या मुक्या प्राण्यांची पाण्यासाठीची भटकंती थांबणार आहे.